कशाला?
सगळे बसलेत निवांत, जसे काही कामच नाही यांना. गप्पा टप्पा.
आता पार्सल आणलेलं आहे तुम्ही,
पोराने माझे पार्सल आणले, पनीरची भाजी, शेवभाजी, चीक पडलाय, मी खाल्ला बाबा.
त्याच्यामुळे काही नाही करायचं. आपल्याला काही नाही करायचं.
मला दूध त्यासाठी त्याला सांगितलं होतं, दूध, साजूक तूप आणि साखर टाकून इतका छान लागतो चीक, गव्हाचा चीक.
त्यांना करायचं असलं काय त्यांना भाकरी खात्या, आपल्याला काही नाही करायचं.
तो पोटभर खाल्लाय.
बरं झालं बाई, उद्याच्या एक हप्ता ठेवला, आज खायला मिळायचं नाही.
<laughs> एकादशी वाल्यांच्या तोंडावर मारलाय आता, तोंडावर. ती लय एकादशी. आंबे आणलेत म्हणलं रस करा, आपण जरा आंबटच वाटत येते.
चांगले नाही.
केशर नाही ना मिळत आता सध्या गावात, काय मिळतं का इथं, बुक्कड गाव आहे सगळं हे.
या या या.
तुम्ही ढिगाणा घालला का फक्त तिकडे जा.
चालले आता हे बुळकं सगळं शेडवर.
अधिक महिना लागलेला आहे.
मंडळी या वडे खायला. आज बटाटा वडा केलाय. बहिणीची मुलगी आलेली आहे, तिला जायचंय, त्याच्यामुळं आमरस, बटाटा वडा असा मेनू बनवला आहे मी.
अधिक महिना लागला इकडं अमावस्या संपली, अधिक महिना लागला आणि तो झाला.
चुलीवरच चाललंय कारण लाईट गेलेली आहे. म्हणलं चुलीवरचे वडे भारी लागते, टेस्टी. या चिक खायला मंडळी, मस्त साजूक तूप, साखर, दूध टाकून बेत चाललंय.
साजूक तूप म्हणायचं तिथं. साजूक तूप गाईचं वमतं.
कुरड्या टाकून टाकून कंटाळा आला, आता सगळ्यात शेवटी चाललंय बेत. आमचा कॅमेरामॅन लय हसतोय.
अय्यो.
कुणा कुणाला आवडतो चिक कमेंट्स करा.
ते आपल्याला एवढं तिकडे घेऊ लागा बरं, चला उन्हाला. धर का ते तिकडे घे, धर ना.
बस झाला आता.
ते म्हटलं होतं ना.
नव्हत्या चांगल्या एवढ्या.
आज CATचा पेपर होता मुलीला, त्यामुळे ती लोणीला निघालेली आहे. मुलगा आलाय तिला घ्यायला.
पेपर चांगला ली. पेन आणि ते घे ग. कोण आलाय मामा बरोबर? कोणाबरोबर आला उमेद? बया बया बया, मामाने लय खाऊ आणलाय उमेदला.
तावडे
मग काय तिला चाललं.
अय ताऊ.
आंबे मामाला सांगितलं होतं उमेदला बिस्किट आण रे बाबा, त्याला लय आवडत येत. हाय ना उमेद?
ताऊ.
काय?
पांदी जाणार असेल तर मग त्यांच्या बरोबर
देखो.
कोण आलं गड्या आमच्याकडे?
जाय.
कुठून आला रे तू? गावाचं नाव काय तुझ्या? गावाचं नाव सांग
सांग सांग मला
सांग.
पटपट
सांग.
गोसासी.
सांगायचं.
गोसासी.
ते लोक म्हणते किती वेळ व्हिडिओ बघाय, पोरगं नावं सांगा ना, पटपट सांग.
सांग लवकर गोसासी. उमेश सांग ना.
तुझं नाव काय आहे तेवढं सांग. मी माझ्या आमच्या कुरड्या दिल्या तुला. खाल्ली ना तू? खाल्ली की नाही?
ये क्या चल रहा है इनका? वहाँ पर देखो.
अहो, निघले असतील ना म्हणे मोकळे. खुर्ची द्यायची.
चलो ना आता.
ए याला शेडवर नाही न्यायचं आपल्या.
जाता येईल ना.
नाव सांगत नाही काय नाही, गाव सांगत नाही.
काय म्हणते शेडवर नाही न्यायचं.
नाही.
न्यायचंय.
खेडचं येडं पोरगं आहे, है ना खेडचं.
ते वरती काय ग? ते होल आहे.
काय माहिती.
काय ग?
माहित नाही.
मंडळी बहिणीची मुलगी आली माझ्या,
ए!
पुण्याला असते ना माझी मोठी बहीण, भेटायला आली ती आम्हाला. हाय हाय कर कर बरं.
<laughs> चलो इस मजार को लेते हैं.
<laughs> तुमची तर आहे का मनी?
आमची तर भरपूर आहे.
मनी आहे?
आमच्या का चार आहेत.
चार आहे का भैया?
दोन मोठे दोन बारीक म्हणा. दोन मोठे दोन बारीक म्हणा.
नाही, तू थांब.
अरे आम्ही आलतो तेव्हा कुठं मनी होती तुमच्याकडं? तुमच्या घरी आम्ही आलो होतो ना पप्पाला भेटायला.
ए नको रे, तुझा जीव जाईल.
अरे काय विचारते आपले पप्पा
होती होती होती.
होती?
हा.
आम्ही आलो होतो ना तुमच्या घरी, पप्पाला भेटायला आलतो ना आम्ही,
हा म्हण ना. हा म्हण ना.
हा.
है ना?
ए, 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 जा तिकडे.
तिकडे बघ काय चाललंय.
हॅलो,
हॅलो. <laughs>
कैसे हो, ठीक हो?
कैसे हो? ठीक हो?
हो, हिंदी पण येतं तुला बोलता? हां,
उमेद.
गोसासीवरून कोण आलंय गाड्या आमच्याकडे? हां, कोण आलं?
काय नाव आहे तुझं सांग.
तालुका खेड का आणि जिल्हा पुणे. शाळेत असं हसतो का मॅडमने विचारल्यावर? मॅडमचा नंबर दे ग मला.
हा तिची हा.
काय शिकवता विचारते मी आता. हे पोराला बोलायला पण नाही शिकवलं म्हणून इंग्लिश मिडियमला जाते. येडं रे येडं, शहरातले खरंच येडीच असते. येडी भूत येडी भूत. हा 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 हा. <laughs> नातू आहे बरं का मंडळी हा माझा, है ना? मी आजी आहे ना तुझी, हाय का नाही सांग? आजी आहे ना? ए मामाने आणलेलं खाऊ दे ग मागं.
आहे म्हण ना.
मी कोण आहे तुझी?
उमेद.
मी कोण आहे तुझी तेवढं सांगतो.
काकू.
मी काकू आहे का?
उमेद.
गोसासीवरून कोण आलंय गाड्या आमच्याकडे? हा, कोण आलं?
काय नाव आहे तुझं सांग.
तालुका खेड का आणि जिल्हा पुणे. शाळेत असं हसतो का मॅडमनी विचारल्यावर? मॅडमचा नंबर दे ग मला.
हा तिची हा.
काय शिकवता विचारते मी आता. हे पोराला बोलायला पण नाही शिकवलं म्हणून इंग्लिश मिडियमला जाते. येडं रे येडं, शहरातले खरंच येडीच असते. येडी भूत येडी भूत. हा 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 हा. <laughs> नातू आहे बरं का मंडळी हा माझा, है ना? मी आजी आहे ना तुझी, हाय का नाही सांग? आजी आहे ना? ए मामाने आणलेलं खाऊ दे ग मागं.
आहे म्हणा.
मी कोण आहे तुझी?
उमेद.
मी कोण आहे तुझी तेवढं सांगतो.
काकू.
मी काकू आहे का?
करत असते ना लोक काय.
मंडळी, जर तुम्हाला कुरड्या बनवून पाहिजे असतील तर गहू तुमचे आणि सगळी आमची मशागत आमची, तर 500 रुपये पाहिली म्हणजे 5 किलोला 500 रुपये मजुरी पडणार आणि तुम्हाला पांढरी शुभ्र कुरडई करून भेटणार. कोणाकोणाला पाहिजे कमेंट्स करा बरं का. झाल्या एकदाच्या कुरड्या. आम्हाला चीक आवडतो आणि यांना खरड आवडती. ते पातेलं खरडासाठी यांचे भांडणं. आज आपल्याला करायची सांबर पावडर म्हणजे सांबर मसाला. अगदी सोपा आहे हो. आणि हा सांबर मसाला किंवा सांबर पावडर मला मद्रासी अम्माने शिकवलेली जेव्हा मी पुण्यात होते. आणि जर असं योग्य प्रमाण घेतलं तुम्ही तर किमान 6 ते 8 वर्ष हा मसाला खराब होत नाही, त्याला जाळे लागत नाही आहे. त्याच्यासाठी काय घेतलं आहे, तांदूळ 1 वाटी, हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी धने, भरपूर असा कढीपत्ता, 2 चमचे जिरे आणि अर्धा चमचा मेथी. आता हे सगळं आपल्याला तेलात भाजून घ्यायचं आहे खमंग असं. मैत्रिणींनो, मी नेहमी सांबर मसाला घरीच बनवते. माझ्या नातेवाईकांना, बहिणींना मी बनवून दिलेलं आहे. आणि आज मला बहिणीच्या मुलीसाठी हा मसाला बनवायचा आहे, कारण माझ्या हातचं सांबार ज्यांनी ज्यांनी खाल्लं त्यांनी त्यांनी मला विचारलं कुठला मसाला टाकला आहे. आणि अशी परफेक्ट अशी रेसिपी बघा ही.
चला तर मग आता आपण हे सर्व साहित्य भाजून घेऊ.
अशा पद्धतीने सर्व डाळी आता भाजून झालेल्या आहेत, तांदूळ भाजून झाले आणि कढीपत्तासुद्धा असा कुरकुरीत तळून घेतलेला आहे. आता याला आपण थंड करायचं आणि त्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं आणि सगळं मिक्स केल्यानंतर 10 मिनिटांनी अगदीच थंड झाल्यानंतरच याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. चला तर मग आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर अशा पद्धतीने मिक्सरमध्ये आता आपण सगळं साहित्य बारीक करून याचे सांबर पावडर तयार केली आहे. तर तुम्हीसुद्धा एक वेळ अवश्य बनवून बघा आणि नक्कीच तुमचे पैसे वाचणार इथून पुढचे तरी. तर अशा पद्धतीने सांबर मसाला पावडर बनवा घरच्या घरी. आणि ही सांबर पावडर आहे ती किमान 6 ते 8 वर्ष खराबसुद्धा होत नाही आहे. हा माझा अनुभव आहे. जेव्हा मला अम्माने बनवून दिली होती पावडर तर ती मी किमान 8 वर्ष वापरलेली आहे. कारण याच्यामध्ये असतात मेथीदाणे, त्यामुळे ही पावडर अजिबात खराब होत नाही, जाळे लागत नाही. तर मैत्रिणींनो, एक वेळ अवश्य बनवून बघा आणि नंतरच कमेंट्स करा.
आज आहे चौथा हप्ता कुरड्यांचा. 15 किलोच्या झाल्या कुरड्या आमच्या. 15 नाही 20 किलोच्या. पहिलीचा चौथा हप्ता म्हणजे 20 किलोच्या. बघा कसं झोपली, लय वार आहे आज. आता काल केलेल्या
शेडवर कधी जायचं?
तळून बघू आपण.
कधी आता?
हा, उमेदला खायची ना कुरडई? उमेदला कुरडई खायची ना?
मुझे नहीं पसंद.
तुझे नहीं पता? तुझे पसंद नहीं है ये कुरडई? तुमको पसंद नहीं है?
नहीं.
तली हुई बहुत अच्छी लगती है.
हाँ.
हम्म?
अच्छी.
ते दोघ जण आले.
बापूचे मित्र होते.
मित्र होते.
कालच्या पेक्षा आज एक दिवस जास्त राहिला ना.
मंगलबाईच्या केल्या, मग मागून माझ्या केल्या होत्या, अशा नुसत्या काचा.
असं यायला पाहिजे चालेल.
आहे का नाही?
अगं बाई.
लय भारी. हा, काही काही.
हो, पण मग आता ते रड झालं होत, काही काही चांगलं यायचं, काही काही पार हे व्हायचं.
कुठं तार नाही तुटत निघते का?
पण मग ते इकडं इतकं बा काही दाबण्यात झालं का काड्या तुटलेल्या आणि त्याच्या बोकंडी.
पण आता निघत नाही ना. मग अशी तर सगळं टेन्शन आलं, तर काड्या होत्या काय.
म्हणलं आता पचकाच झाला बाई म्हणलं.
किती का अडकते ना वर.
लय फुलणारी कुरडई, येडा मोठा आहे.
त्या मोठ्या लय मोठ्या धरला. मला राग लय आला, म्हणलं आता ते निवरट निवरट झालं.
बरं बाई. तिने एकदा अक्कीला अक्कीला त्या तेव्हा त्या भरा फफरंगे फफरंगे दिल त्या.
मग काय करावं तरी बाई.
ती म्हणे मरू दे म्हणली.
तुम्ही ढिगाणा घालला का फक्त तिकडे जा.
चालले आता हे बुळकं सगळं शेडवर.
ताई गेली, ताई गेली, सारच गेलं सांग.
ते मांजर येईन तुमच्या माग. ये.
ए कोण नाही म्हणे.
जेवढी.